नमस्कार शेतकरी मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो काम कामठा फाटा या ठिकाणी बैल बाजार मी बाजारभाव पा तुम्हाला दाखवण्यासाठी आलेला आहे मित्रांनो. पाठीमागं पाहू शकता, तुम्हाला ॲड्रेस सांगतो, कामठा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. त्या ठिकाणी मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणात बैल बाजार भरतो मित्रांनो. तर आजचा बाजारभावाचा काय बाजारभाव आहे तर तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि या व्हिडिओमध्ये टॉप क्वालिटीचे बैल जोडी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. पाहू शकता क्वालिटी बैलाची. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता गणेशराव माखणे यांची दावण आहे. खूप चांगल्या क्वालिटीचे बैल आहेत मित्रांनो. या संपूर्ण बैलाची काय किंमत आहे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो पाहू शकता जोड एकसारखा जोड आहे मित्रांनो. खांदे शिंगोटे पाहू शकता तुम्ही, सहा सहा दातामध्ये आहे. पाठीमागून पाय पाहू पाय पाहू शकता. तर थोडं समोर घे, पाय पाहू शकता मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकसारखा जोड आहे. हाईटला, लांबीला, रुंदीला एकसारखा आहे. शिंग पण एकसारखे आहेत मित्रांनो. तर भाऊ काय किती दाते आहे? सहा सहा दाते आहे मित्रांनो. एक इकून या, इकून या की जोड पाहू शकता मित्रांनो, सहा सहा दातामध्ये आहे. दादा नाव काय तू?
नागेश गणेशराव माखणे.
तुझा फोन नंबर सांग.
एक्क्याण्णव छेचाळीस एकोणनव्वद वीस अठ्याहत्तर.
तर काय सांगली बैलाची किंमत आहे अलीकडच्या?
यायचे पंच्याण्णव म्हणायचे.
पंचावन्न हजार मित्रांनो सांगायला तर पाठीमागून पाहू शकता तुम्ही, एकसारखा आहे जोड. ठीक आहे भाऊ, याला भान. तर मित्रांनो पाहू शकता हे जोड गोरे पाहू शकता मित्रांनो, एक नंबर गोरे आहेत. कोणा तर अवदातामध्ये आहेत मित्रांनो गोरे. क्वालिटी पाहू शकता, खांदे शिंगोटी पाय पाहू शकता मित्रांनो तुम्ही. दादापाशी चांगले जोडे भेटतात. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कामठा बाजारामध्ये कधीतरी भेट द्या. नंबर पण दिलेला आहे. अवदातामध्ये आहेत ना,
हा, एक अवधात आहे, एक दोन दात आहे.
अवदात दोन दात.
पलीकडचा अवदात आहे मित्रांनो, अलीकडे दोन दात आहे. कामाला चाललेली आहेत नाही बाकी गॅरंटीचे मित्रांनो भेटतात या ठिकाणी.
हा, पक्के पक्के गॅरंटी पक्की.
तर दादा एकदा तुझा फोन नंबर सांग.
एक्क्याण्णव छेचाळीस एकोणनव्वद वीस अठ्याहत्तर.
हा, तर मित्रांनो ह्याच नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. याची काय म्हणली किंमत?
यायचे यायचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार किंमत सांगायला तर तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो हो,
तर कमी जास्त होईल मित्रांनो. मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी ज्ञानेश्वर पवार यांची पण दावण खूप चांगल्या प्रमाणात भरली आलेली आहे मित्रांनो कामठा बैल बाजारामध्ये. तर क्वालिटी पाहू शकता, एक नंबर जोड आहेत मित्रांनो. तर संपूर्ण जोडाची काय किंमत आहे तर तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो.
पाच पाच लिटर दूध.
जोड पाहू शकता, एक नंबर जोड आहेत मित्रांनो. पाठीमागून तुम्हाला दाखवतो, पवार यांची दावण आहे मित्रांनो.
ठिकाणी मित्रांनो पाहू शकता कामठा ब- बैल बाजारामध्ये गावरान आणि ला- लाल खंदारी पण गोरी खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. तर संपूर्ण तुम्हाला बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. पाहू शकता जोड समोर एक नंबर जोड आहे. खंदे शिंगोटी पाय पाहू शकता तुम्ही, लांबी रुंदी पाहू शकता बैलाची. किती दाती आहे? दोन दोन दाती आहे का? दोन दोन दाती आहे मित्रांनो. काय सांगायची किंमत?
त्याचे एक पस्तीस.
एक लाख पस्तीस हजार किंमत सांगायची मित्रांनो. पाहू पाहू शकता तुम्ही बैल कामाला चालले आहेत ना संपूर्ण? संपूर्ण कामाला चाललेले आहेत. तुमचा फोन नंबर सांगता का? सांगा.
नव्वद अकरा एक्केचाळीस ब्याण्णव अठ्ठ्याहत्तर.
नव्वद अकरा हा हा
विसरले काय?
सांगा सांगा. तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. लाल खंदार गो- जोड आहे मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी गावरान अं, जोड पाहू शकता. एक नंबर जोड आहे मित्रांनो. पाठीमागून पुढून पाहू शकता, सिंगल खंडोली एकसारखा आहे. तर काय म्हणली याची किंमत?
किंमत पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार का?
हो.
तर किती दाती आहे?
सहा सहा.
सहा सहा दाती आहे मित्रांनो. कामाला चाललेले आहे ना काका संपूर्ण?
वखराला लावा, नांगराला लावा, कालायला लावा.
संपूर्ण गॅरंटी द्यायची मित्रांनो. तर किती म्हणली किंमत?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार किंमत सांगायची मित्रांनो. गावरान जोड आहे. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट अकरा बावन्न बासष्ट.
हा तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर काका किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो, होईल होईल, बिलकुल. मागितलं तेवढ्याला देऊ.
ठीक आहे मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी अं, देवणीमध्ये येते ना हे?
नाही नाही.
प्युअर देवणीमध्ये येते मित्रांनो, काळ्या भांड्यामध्ये येते. पाहू शकता तुम्ही क्वालिटी पाहू शकता बैलाची मित्रांनो. पाठीमागून पुढून पाहू शकता. एक नंबर जोड आहे. बस बस बस, इकडे समोर या, इकडे येऊन या. पाहू शकता मित्रांनो, शिंग खोंडोचे एकसारखा आहे मित्रांनो. पाय पाहू शकता तुम्ही.
हो.
बस बस काका बस. होय. पाहू शकता मित्रांनो जोडी एक नंबर जोडी आहे. देवणीमध्ये येते. पाठीमागून पुढून पाहू शकता तुम्ही. किती दाती आहे काका?
चार दोन. चार.
चार दोन आहे. चार कोणता दात आहे?
सात दोन. सहा दोन.
अ, हे दोन आहे मित्रांनो, पलीकडचा आहे. पाहू शकता मित्रांनो. तर अ, नाव काय तुमचं काका?
मारुती दगडू कदम.
तुमचा फोन नंबर सांगा.
फोन नंबर काय आहे बरं?
बहात्तर अकरा अठरा एकोणचाळीस बत्तीसशे ऐंशी या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
बत्तीस शहाऐंशी.
की काय म्हणली किंमत याची?
याची एक एक लाख ऐंशी.
एक लाख ऐंशी हजार का? एक लाख ऐंशी हजार किंमत सांगायला मित्रांनो. तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना सौद्यामध्ये बसल्यावर? तर किंमत मित्रांनो कमी जास्त होईल. एक लाख ऐंशी हजार रुपये सांगायला. तर एक दोन दात आहे आणि चार दात आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो पाहू शकता जोड कसा आहे. एक नंबर जोड आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, लांबी रुंदी हाईट मीट पाहू शकता मित्रांनो. खंदी पाहू शकता.
बस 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 बस. तर मित्रांनो पाहू शकता एक नंबर जोड आहे. अं, गावरानमध्ये येते ना हे? गाव प्युअर गावरानमध्ये येते मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, पाठीमागून पाहू शकता. एक नंबर जोड आहे. तर किती दातामध्ये आहे?
सहा सात आठ
सहा सहा दातामध्ये आहे का? तर काय सांगली याची किंमत? दोन लाख रुपये किंमत सांगायला. तर दात पाहू शकता मित्रांनो. कामाला चाललेले आहेत ना संपूर्ण गॅरंटीचे मित्रांनो.
पक्की गॅरंटी,
तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
एक्क्याण्णव शेहेचाळीस एकोणनव्वद वीस अठ्याहत्तर.
हा हा तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर ह्या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. दोन लाखाची जोडी आहे. तर पाहू शकता पाठीमागून कंदे शिंगोटी एकसारखा आहे, कलर पण एकसारखा आहे मित्रांनो. एक नंबर जोडी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
त्याला पलीकडून घे, त्याला पलीकडून घे, त्याला पलीकडून घे.
पाहू शकता मित्रांनो जोड व्हाईट कलर मध्ये येते मित्रांनो जोड. पाठीमागून पाहू शकता तुम्ही, पाय शिंगोटे खंदा एकसारखा आहे मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे.
सहा सात हजार
सहा सहा दातामध्ये आहे. दादा याची काय चांगली किंमत?
यायची एक पाच.
एक लाख पाच हजार का? तर किंमत तो कमी जास्त होईल ना थोडी सौदा बसल्यावर. तर मित्रांनो कि- किंमत कमी जास्त होईल. कामाला चालेल ना संपूर्ण? पक्के कामाला चालेल मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. एकसारखा जोड आहे, पांढऱ्या कलरमध्ये भेटेल तुम्हाला पाहिजे असेल तर नंबर पण दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे दादा, भान जोड पाहू शकता मित्रांनो. लाल खंदारमध्ये येते ना?
हा, लाल कलर.
प्युअर लाल खंदारमध्ये जोड येते मित्रांनो. थांब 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 बाबा, थांब. जोड पाहू शकता मित्रांनो, एकसारखा जोड आहे. किती दाती गोरे ती? दोन दोन दातामध्ये आहेत मित्रांनो गोरे. लाल खंदारमध्ये येतात, प्युअर लाल खंदार गोरे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. हाईट हाईट शिंगोटी खंदे एकसारखे आहेत, कलर एकसारखा आहे मित्रांनो. किती दातामध्ये? दोन दोन का?
दोन दोन.
कामाला चाललेले आहेत ना संपूर्ण?
गाडी वखराला लावलेली आहे.
गा- गाडी वखराला धरलेली आहेत मित्रांनो.
व्हिडिओ मध्ये चल ना.
गोरे आहेत मित्रांनो. तर काय म्हणले का किंमत त्याची?
पंच्याण्णव हजार.
जोडी आहे का अलग अलग?
जोडी जोडी.
जोडी पंच्याण्णव हजार किंमत सांगाल मित्रांनो. पाठीमागून पाहू शकता, पाय मी पाहू शकता पाहू शकता शेतकरी मित्रांनो. फोन नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याहत्तर बावीस झिरो तीन सव्वीस एकोणसत्तर.
अठ्याहत्तर हा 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 तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. गोरे एक नंबर क्वालिटीचे गोरे आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
बेलथर
बेलसर या ठिकाणीचे ब- हा बेलथर या ठिकाणीचे बैल आहेत मित्रांनो.
बेलथर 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 संजू पायकरावचे
संजी संजू पाईकराव यांचे जोड आहे मित्रांनो. पवार यांची द- दावणीला आपण आता भेट देणार आहोत मित्रांनो. गोरे पाहू शकता, टॉप क्वालिटीचे जनावर आहेत मित्रांनो. या दावणीला पाहू शकता, खांदे शिंगोटी पाय पाहू शकता, एकसारखे आहेत मित्रांनो जोड. कलर पण एकसारखा आहे.
काय सांगली? किती दातामध्ये आहे? दोन दोन दातामध्ये गोरे गोरे आहेत मित्रांनो, पाहू शकता. तर काय सांगली याची किंमत? दोन लाख एकावन्न हजार किंमत सांगायला मित्रांनो. दोन लाख एकावन्न हजार जोड आहे, पाहू शकता. पाठीमागून पुढून पाहू शकता तुम्ही मित्रांनो. दोन लाख एकावन्न हजार जोड आहे. दादा फोन नंबर सांग तुझा. फोन नंबर सांग ना.
पंच्याण्णव अठरा चौतीस सहासष्ट अठ्ठ्याहत्तर.
पंच्याण्णव अठरा या या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. जोड पाहू शकता, एकसारखा जोड आहे. किंमत कमी जास्त होईल ना थोडी? किंमत कमी जास्त होईल मित्रांनो सौदामध्ये बसल्यावर. ठीक आहे, बांधा. हे पण जोड पाहू शकता मित्रांनो, पवाराचा यांचाच आहे मित्रांनो जोड हे. तर पाठीमागून पाहू शकता, पाय पाहू शकता मित्रांनो, शिंग खंडोडी पाहू शकता, एकसारखा जोड आहे. तर किती दातामध्ये आहे? दोन्ही चार दातामध्ये आहेत ना?
चार दहा सहा
चार दात सहा दातामध्ये आहेत मित्रांनो. जोड पाहू शकता, एकसारखा जोड आहे मित्रांनो. हाईट लांबी रुंदी तुम्ही पाहू शकता बैलाची. हे कामाला चाललेलं आहे ना भाऊ हे? संपूर्ण कामाला चाललेले आहेत मित्रांनो. याची काय चांगली किंमत? एक लाख साठ हजार किंमत सांगायचं मित्रांनो. एक लाख साठ हजार किंमत सांगायला तर पाहू शकता जोड. याचा फोन नंबर सांग दादा तो.
पंच्याण्णव अठरा चौतीस सहासष्ट अठ्ठ्याहत्तर.
या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. भाऊ भान मित्रांनो जोड पाहू शकता, गोरे आहेत. पवार यांच्या यांच्या दावणीला जो जोड आहे मित्रांनो, हे जोड पाहू शकता. गावरामध्ये की लाल खंदारमध्ये ते? गावरा गावरामध्ये येते. तर जोड पाहू शकता मित्रांनो, एकसारखा जोड आहे. अवदातामध्ये आहेत का? अवदातामध्ये आहेत मित्रांनो. त्याला कामाला लावलेले आहेत का? हा, काय लावलेलं आहे? हा, सगळे लावलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. याची काय काय किंमत सांगली? सत्तर हजार किंमत सांगाल मित्रांनो. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, बांध भाऊ. इकडे इकडे माझा घेऊन मित्रांनो. कामठा फाटा या बैल बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गोरे आलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता. जोड पाहू शकता मित्रांनो, एकसारखा जोड आहे, पाहू शकता मित्रांनो, जोड एकसारखा आहे. काका अवदातामध्ये आहे ना? अवदातामध्ये आहे. त्याला कोण कामाला लावलेला आहे का? कसारा लावलेला आहे मित्रांनो. पाहू शकता जोड मित्रांनो, एकसारखा जोड आहे, काळ्या कलर मध्ये येते. काय सांगली जांभळा किती काय किंमत सांगली याची? ऐंशी हजार किंमत सांगाल तर तुमचा फोन नंबर सांगा. फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी तीस चौदा एकावन्न एकोणपन्नास.
अठ्ठ्याऐंशी तीस चौदा एकावन्न एकोणपन्नास या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात देवणी गो- गोरे आलेले आहेत मित्रांनो. पाहू शकता हाईट हाईट रुंदी शिंग खंडोटी एकसारखा आहे मित्रांनो. पाय पाहू शकता पाठीमागं.
एक नंबर जोड आहे, देवणीमध्ये येते मित्रांनो.
पैसे आधी झटके दे रे.
किती दातामध्ये का काय?
चार चार.
चार सात दातामध्ये आहे मित्रांनो. काय सांगायची किंमत?
एक लाख नव्वद हजार.
एक लाख नव्वद हजार किंमत सांगायची मित्रांनो. एक लाख नव्वद हजाराची जोडी आहे, पाहू शकता समोर. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
सत्या शा सत शहाण्णव.
हा.
नंबर सांग रे मला.
तर सेहेचाळीस सत्याहत्तर सत्याहत्तर त्रेसष्ट या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
सेहेचाळीस सत्याहत्तर.
व्यापारी आहे ना तुम्ही? व्यापारी जोडी आहे मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता या बैलाचा या सौदा चालू आहे. तर तुम्ही काय सांगली किंमत?
एक लाख नव्वद हजार.
एक लाख नव्वद हजार. काका तुम्ही काय म्हणेल?
एक चाळीसला मागा.
एक लाख चाळीस का? तर बोला.
म्हणा.
सौदा जवळ आलेला आहे मित्रांनो.
एक लाख साठ हजार रुपयाला गोरी देऊन टाकू.
जरा एक बेचाळीसला द्या म्हणा, मग द्याच सांगा.
बस, एक एकावन्नला गोरी देऊन टाकू.
एक पंचेचाळीस ला द्या.
बस, एक एकावन्नला देऊ.
एक एकावन्न लास्ट सांगायचं मित्रांनो व्यापारी.
म्हणा हो द्याच.
बस, एक एकावन्नला देऊ.
म्हणलं तसं देऊन टाका जाऊन. आला कमी मागे.
पन्नासला घ्यायची का? पन्नास.
द्या बघा, चांगले मागले.
चार चार चार.
किती म्हणले पाटील याची?
एक नव्वद.
द्याचा भाव काय पाटील?
मागा ना.
दाती का?
चार चार.
कुठले ते भाऊ?
निवघा बाजार.
जा या वरती मार जा.
हे एक पन्नासला, एक पन्नासला देऊन टाक.
एक पन्नास एक लाख पन्नास हजार मित्रांनो जोड सुटलेला आहे.
या वरती मार
काकाने घेतलेला आहे मित्रांनो.
दे.
एक
बस, एक पन्नास.
अरे दे रे, खर्च आहे आम्हाला.
बस, खर्च आहे म्हणून द्यायला तुम्हाला.
दे जा. मोकळ्या मनाने, मोकळ्या मनाने म्हणलो.
तुम्ही मोकळ्या मनानं म्हणा. बस.
याच वरच्या मागले अजून काय माग आपल्याला भाडं आहे.
म्हणा ध्यान द्या ना मला. बस, ध्याना ध्यानात म्हणायचं. तुम्ही मला डायरेक्ट म्हणा, एवढ्याची गोरी घेऊत म्हणा.
किती म्हणले पाटील? डायरेक्ट
डायरेक्ट नाही.
पाणी चांगले गोरे
चांगली आहे तर जातीचे गोरे आहेत.
होय, कमी मागले.
दिले का?
गोरे निळ त्याच्या मनात.
मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचा जोडा आलेला आहे. या जोडाची काय किंमत आहे ते सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो तुम्हाला. बस बस बस. तर मित्रांनो पाहू शकता शिंग खंडोटी एकसारखा आहे मित्रांनो. पाय पाहू शकता पाठीमागून, हाईट लांबी रुंदी पाहू शकता. एक नंबर जोड आहे. किती दातामध्ये दादा हे? दोन दोन दातामध्ये आहे मित्रांनो. कामाला चाललेलं आहे का? संपूर्ण कामाला चाललेलं आहे. दोन दोन दातामध्ये गोरे आहेत मित्रांनो, पाहू शकता हे. काय सांगायची किंमत?
एक सत्तर.
एक लाख सत्तर हजार किंमत सांगायला तर एक लाख सत्तर हजार जोडा मित्रांनो, पाहू शकता. किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न बेचाळीस एकोणसाठ पंधरा.
हा, तर या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. दोन दोन दातामध्ये गोरे आहेत. ठीक आहे, माझा ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचा जोडा आलेला आहे कामठा या बैल बाजारामध्ये. त्या जोडाची काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. क्वालिटी पाहू शकता, एक सारखा जोडा आहे मित्रांनो. इकडे घ्या. हा बस बस बस. तर पाहू शकता मित्रांनो जोड किती दातामध्ये का काय?
सहा सहा.
सहा सहा दातामध्ये आहे मित्रांनो. कामाला चाललेलं आहे ना? कामाला चाललेलं आहे मित्रांनो. सहा सहा दातामध्ये आहे. काय सांगायची किंमत?
दीड लाख.
दीड लाख रुपये किंमत सांगायची मित्रांनो. जोड पाहू शकता तुम्ही.
मग भाऊ
काय नाही, दीड लाख रुपये किंमत सांगायची. शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. तर तुम्हाला माहितीच आहे संपूर्ण कामाला चाललेलं असतंय. तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
आठ डबल झिरो आठ डबल झिरो बहात्तर चाळीस चौदा आठ.
डबल झिरो हा, तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो होय.
किंमत कमी जास्त होईल मित्रांनो सौदामध्ये बसल्यावर. ठीक आहे, बांधा काका. मित्रांनो पाहू शकता गोरे कामठा बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीचे गोरे आलेले आहेत मित्रांनो. तुम्हाला असे गोरे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे संपूर्ण. ठीक आहे, थांबा. जोड पाहू शकता मित्रांनो, पाठीमागून पाय पाहू शकता. शिंग खंडोटी एकसारखा आहे, कलर पण एकसारखा आहे मित्रांनो. का किती दाती आहे हे?
दोन दोन दात.
दोन दोन दात. कामाला चाललेले आहे ना?
हो,
कामाला चाललेले आहेत मित्रांनो. दोन दोन दातामध्ये गोरे आहेत, पाहू शकता. हाईट हाईट एकसारखी आहे, कलर पण एकसारखा आहे मित्रांनो. शांतात ना एकदम?
शांत, एकदम शांत.
तर काय म्हणली याची किंमत?
याची किंमत एकतीस.
एक लाख तीस हजार किंमत सांगायचं मित्रांनो. पाहू शकता शेतकऱ्याचा जोड आहे. कामाला धरले ना सगळं संपूर्ण काम, संपूर्ण काम धरलेलं आहे मित्रांनो.
कामाला सगळं धरलेला आहे. संपूर्ण कामाला चालू आहे, चालू आहे.
संपूर्ण चालू आहे मित्रांनो. अं, कोणाला पाहिजे असेल तर नंबर सांगा काका तुमचा एकदा.
नव्वद अकरा सोळा बत्तीस छत्तीस.
हा, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. बांधा काका, चोळून बघू द्या की पाय मी. तर शेतकरी मित्रांनो पाहू पाठीमागून पाहू शकता, पाय पाहू शकता तुम्ही. समोर घ्या थोडं थोडं. जोड पाहू शकता मित्रांनो, एकसारखा आहे. बस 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 बस.
जोड पाहू शकता मित्रांनो, एकसारखा जोड आहे. किती दातामध्ये का काही?
साडे सहा हजार सहा.
सहा दात, सहा सहा दातामध्ये आहे मित्रांनो जोड. कामाला चाललेला आहे ना?
कामाला पेड लावून गॅरंटी.
गॅरंटी मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे. तर काय सांगली याची किंमत?
एक लाख साठ हजार.
एक लाख साठ हजार किंमत सांगायचं मित्रांनो.
हो, समोर.
पाहू समोर घेतला बाया. जोड पाहू शकता मित्रांनो, हाईटला या खांदे शिंगोटी पाहू शकता, एक नंबर आहे. एक लाख किती म्हणली? साठ हजार.
साठ हजार.
एक लाख साठ हजार किंमत सांगायला. तर तुमचा का फोन नंबर सांगा.
हो. फोन नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट तेरा बावन्न त्र्याण्णव.
सत्त्याण्णव सदुसष्ट तेरा बावन्न त्र्याण्णव. तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना सौद्यामध्ये बसल्यावर?
हा, होईल, बसल्या होईल.
सौद्यामध्ये कमी अं, कि- किंमत कमी जास्त होईल मित्रांनो. जोड एक नंबर आहे, पाहू शकता तुम्ही. बांधा काका. तर शेतकरी मित्र मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी गोविंद गव्हाणे यांची पण दावण आलेली आहे मित्रांनो. जवळपासच्या संपूर्ण बैल बाजारामध्ये असतात. तर आता ह्या दावणीची बैलाची काय किंमत आहे तर आपण पाहणार आहोत मित्रांनो. जोड पाहू शकता, एकसारखा जोड आहे मित्रांनो. हाईट, रुंदी, शिंग, खंदोटी पाहू शकता तुम्ही, एकसारखा जोड आहे. पाहू शकता मित्रांनो बैलाची हाईट, रुंदी, शिंग, खंदोटी एकसारखा आहे मित्रांनो, एकसारखा जोड आहे. किती दातामध्ये आहे का काही? सहा सहा दातामध्ये आहे का? तर काय सांगायची किंमत?
एक पंचावन्न.
एक लाख पंचावन्न हजार किंमत सांगायचं मित्रांनो. कामाला चाललेलं नाही संपूर्ण.
पूर्ण गॅरंटी उभं राहणार का?
तुमचा फोन नंबर सांगा.
ऐंशी ऐंशी छप्पन अठ्ठावन्न चोपन्न.
ऐंशी ऐंशी छप्पन अठ्ठावन्न चौपन्न. तर मित्रांनो गोविंद गव्हाणचा जोड आहे, तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि जवळपास संपूर्ण बैल बाजारामध्ये असतात. ही दावण आहे मित्रांनो गोविंद गव्हाणे यांची. त्या दावणीच्या संपूर्ण बैलाची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी आता कामठा बैल बाजारामध्ये आलेला आहे मित्रांनो आणि चांगल्या क्वालिटीचा जोड पाहतो पाहणार आहोत आज मित्रांनो. पाहू शकता जोड. बस बस काका, बोल नका बोल नका. जोड पाहू शकता मित्रांनो, एक नंबर जोड आहे. पाय पा पाठीमागून पाय पाहू शकता तुम्ही. कलर एकसारखा आहे, खांदे शिंगोटे एकसारखा आहे मित्रांनो. किती दातामध्ये आहे?
सहा सहा.
सहा सहा दातामध्ये आहे का? सहा सहा दातामध्ये आहे मित्रांनो. जोड पाहू शकता. काय सांगायची किंमत? एक लाख तीस हजार किंमत सांगा मित्रांनो. कामाला चाललेले नाही संपूर्ण, संपूर्ण कामाला चालले आहेत मित्रांनो. तर गॅ- संपूर्ण गॅरंटी बैलाची आहे. गोविंद गव्हाणे यांची बैल असल्यामुळे संपूर्ण गॅरंटी आहे. गॅरंटीचे बैल भेटतात मित्रांनो. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी जोड पाहू शकता, एक नंबर जोड आहे. गावरानमध्ये जोड येते मित्रांनो. कलर शिंग शिंग पाहू शकता तुम्ही, एकसारखा जोड आहे. पाय पहा मित्रांनो. बस बस बस.
एकसारखी हाईट आहे मित्रांनो, एकसारखा जोड आहे. तर काय सांगली याची किंमत?
यायची पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार का? किती दाती आहे?
चार चार.
चार चार दात आहे का? कामाला चाललेलं आहे ना?
हो, पक्की लावली.
कामाला चाललेलं आहे मित्रांनो, पाहू शकता. एकसारखा जोड आहे. मांदा. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता गजानन खराटे यांची दावणीला मी आता भेट देणार आहे मित्रांनो. या दावणीला मित्रांनो टॉप क्वालिटीचे जनावर भेटतात. जोड पाहू शकता, एकसारखा जोड आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो बैलाची. पाठीमागून पुढून पाहू शकता, शिंग खंड खंडोटी पाहू शकता.
काय हो?
सहा नाही हो, सहा कुठे कार्ड आहे हो.
जोड पाहू शकता, एक नंबर जोड आहे. किती दातामध्ये आहे?
हे दाती आली.
दाती आलीत का? अं, काय सांगली किंमत या जोडीची? हा, दीड लाख रुपये सांगा मित्रांनो जोडीची. जोड पाहू शकता, कामाला चाललेलं आहे संपूर्ण, संपूर्ण कामाला चाललेलं चाललेलं आहे मित्रांनो, गॅरंटी दिलेत.
आम्हाला गॅरंटी नाही.
अं, तुमचं नाव सांग काय,
गणेश भुजंगराव शिंदे.
फोन नंबर सांगा तुमचा.
सत्याहत्तर शहात्तर ब्याऐंशी त्रेचाळीस बावीस.
तर या नंबर मित्रांनो कॉन्टॅक्ट करू शकता. दीड लाख रुपये किंमत सांगायला तर संपूर्ण कामाला चालायची गॅरंटी दिलीत मित्रांनो. जोड एकसारखा आहे.
पाहिलं कवठ्यावरच पाहिलं काही कुठे निघायचं.
त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता गजानन खराटे यांची पण दावण या ठिकाणी आले आलेली आहे मित्रांनो कामठा बैल बाजारामध्ये. तर काका काय सांगली याची किंमत?
एक ऐंशी.
एक लाख ऐंशी हजार किंमत सांगायला मित्रांनो. पाठीमागून पुढून पाहू शकता तुम्ही, एकसारखा जोड आहे. एक लाख ऐंशी हजार किंमत सांगायला तर किती दाती आहे?
चार चार
चार चार दातामध्ये आहे मित्रांनो. कामाला चाललेलं आहे संपूर्ण.
पक्के पक्के समजे पक्के चार आहे ते दोन ऐंशी ऐंशी छत्तीस सतरा बावन्न.
तुमचा फोन नंबर सांगा. ऐंशी ऐंशी छत्तीस सतरा बावन्न मित्रांनो, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जवळपासच्या संपूर्ण ब- बैल बाजारामध्ये असतात. तर पाहू शकता मित्रांनो गजानन खराटे यांची पण अं, जो- खूप चांगले जोड आली आहेत मित्रांनो. दोन दोन जोडी घेऊन आलेली आहेत मित्रांनो. बैलाची क्वालिटी पाहू शकता, शिंग खंडोली एकसारखा आहे. पाय पाहू शकता तुम्ही. किती दाती आहे का काय?
चार चार तास.
चार चार दातामध्ये आहे मित्रांनो, एकसारखा जोड आहे, पाहू शकता तुम्ही. काय म्हणली याची किंमत?
याची एक दोन एकवीस.
दोन दोन लाख एकवीस हजार किंमत सांगायची मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता बैलाची, एक नंबर आहे. हाईट रुंदी पाहू शकता तुम्ही, कलर एकसारखा आहे. एकदा फोन नंबर सांगा तुमचा काका.
त्र्याण्णव त्र्याहत्तर पासष्ट अठ्ठ्याऐंशी झिरो पाच.
हा हा या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. म्हणता मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. असे तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्राचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहेत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.